आज एक डब्बा बनवणार आहे आपण. डब्बासाठी पहिले अशी फोल्ड करा, अशी घडी घाला, उघडा, अशी घडी घाला, उघडा, अशी घडी घाला, उघडा, नंतर अशी घडी घाला, उघडा, नंतर इकडे जे आहे जे असं करा, जेवढा जो भाग आहे त्याला हा जो भाग आहे ते या लाईनला जोडा, काही अशा प्रकारे. आणि इकडे असे फोल्ड करा, दुसऱ्या बाजूने असंच करा. असं करून घ्या, प्रिलिमिनरी फोल्ड. आता हे वरती करा आणि घडी घाला, उलट करा, इकडून घ्या, घडी घाला. आता हे जे आहे त्याला असं करा, ही जी बाजू सॉरी, आता हे जे आहे त्याला इथे जोडा, हे जे आहे त्याला इथे जोडा, हे जे आहे इथे जोडा, हे जे आहे त्याला इथे जोडा. दुसऱ्या बाजूने हात करा, ते इथे जोडा, ते इथे जोडा आणि हे आहे इथे जोडा. हे उलट करा. आता हे असं करा, एक बाजू इकडे घ्या, आता हे अशी घडी घाला, दुसरी अशी घडी घाला, याला थोडा असं उघडून याला असं करा, इथून अशी घडी घाला, इथून पण अशीच घडी घाला. आता असं करा. आता हे जे आहे त्याला इथपर्यंत असं आणा, घडी घाला. आता याला असं उघडा, ही जी बाजू आहे त्याला आता इथे आणा, ही जी बाजू आहे त्याला आता इथे आणा, आणि मग हे असं घडी घाला इकडे, हे जे आहे ते इथे आणा आणि हे खाली दाबा. याचं पण तसंच करा, दाबा आणि हा डब्बा तयार आहे, हा डब्बा तयार आहे.
ठेव खाली.